रणजित निंबाळकर सरांच्या हत्येचा बदला मित्र राहुल पाटील घेणार का? कायदेशीर चालू असलेल्या प्रक्रियेमध्ये सद्यस्थितीला फौजदारी वकिलांचा फौजफाटा राहुल पाटील आणि रणजित निंबाळकर सरांच्या पत्नीनं दिलेला आहे. त्याचबरोबर आरोपींना खऱ्या अर्थानं तुरुंगवासाची आणि फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी राहुल पाटील काय करणार? नमस्कार मित्रांनो, onkarshinde think या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राला बैलजोडा आणि बैलगाडा परंपरेची मोठी संस्कृती लाभलेली आहे. बैलगाडा शर्यतीचे सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस निर्णय दिला त्यानंतर पुन्हा एकदा बैलगाडा सुसाट चालला. त्यानंतर महाराष्ट्राच्या बैलगाड्यामध्ये काही युवक चेहरे महाराष्ट्राला माहीत झाले. त्याच्यापैकी एक म्हणजे रणजित निंबाळकर सर. सुंदर या बैलाचे मालक रणजित निंबाळकर सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर या नावानं ते प्रसिद्ध आहेत, कारण पोलीस तसेच आर्मीची अकॅडमी ते फलटणमध्ये चालवत होते. सुंदर या बैलाच्या व्यवहाराप्रसंगी रणजित निंबाळकरांची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. सुंदर हा बैल त्यांनी बारामतीचे बैलगाडा मालक त्या ठिकाणी गौतम काकडे यांना बैल दिला होता आणि त्या बैलाचा व्यवहार करण्या अगोदरच त्यांनी सह्या करण्यास सांगितले. परंतु रणजित निंबाळकर यांनी असं सांगितलं की संपूर्ण रक्कम दिल्याशिवाय मी या ठिकाणी सही करणार नाही. आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि निंबोडी या बारामतीतील गावी त्या ठिकाणी गौतम काकडे आणि त्यांचे बंधू गौरव काकडे यांनी निंबाळकर यांच्या डोक्याला पिस्तूल लावून त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर मात्र मित्र राहुल पाटील हे सतत निंबाळकर फॅमिलीसोबत तिथून पुढे आलेले आहेत. अगदी कारावासाची शिक्षासाठी जो पाठपुरावा असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापाशी निंबाळकर सरांच्या पत्नी यांना नेऊन त्या ठिकाणी केलेली मदत असेल, त्याचबरोबर इथून पुढं आरोपींना तातडीनं ताबडतोब आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी केलेला प्रयत्न असेल. राहुल पाटील यांचा मथुर असेल, त्याचबरोबर रणजित निंबाळकर यांचा सुंदर असेल, या दोघांनी मिळून महाराष्ट्रभर जोडीनं त्या ठिकाणी बैलगाड्या शर्यती केल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव कमवलं. त्याचबरोबर निंबाळकर सर आणि राहुल पाटील यांचीसुद्धा मैत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाजलेली मैत्री आहे आणि त्यामुळंच आपल्या मित्राच्या हत्येचा त्या ठिकाणी बदला न्यायालयीन मार्गाने घेता यावा, त्यांच्या कुटुंबियांना शिक्षा त्या ठिकाणी शिक्षेची परतफेड होण्यात यावी आणि कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी राहुल पाटील सद्यस्थितीला प्रयत्नशील आहेत. त्या पद्धतीचा पाठपुरावा ते करत आहेत. नक्कीच आपल्या मित्रासाठी मित्राच्या हत्येचा बदला त्या ठिकाणी कायदेशीर मार्गाने घेण्यासाठी राहुल पाटील प्रयत्न करत आहेत. त्या प्रयत्नांना भविष्यात कशा पद्धतीने यश येतं हा येणारा काळ आणि न्यायालयीन चौकशी आणि पोलीस प्रशासन यांच्या निर्णयावरतीच अवलंबून असेल.